नमस्कार. Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2025. Lalit lekh. विषय: मी रंगभूमी बोलतीये. मी सौ Vibhavari Tambde. किणकिणली सुरेल घंटा, श्रवणीय नांदीचा सूर, मखमली रेशमी पडदा हलकेच जाहला दूर. काय आहे या पडद्यामागे? मी, एक रंगमंच, एक रंगभूमी. इथे प्रत्येक क्षण नवा ताजातवाना असतो. इथे सतत नवे क्षण जन्म घेत असतात. 1843 साली सांगली येथे नाट्यपंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विष्णुदास भावे यांनी सीता स्वयंवर हे स्वलिखित नाटक सादर करून मला जन्म दिला व नाव दिले रंगभूमी. माझा जन्म झाला, पण दुर्दैवाने पुढील 100 वर्ष माझे अस्तित्व जणू हरवलेच होते आणि 1943 साल उजाडले. 5 नोव्हेंबरला सांगलीला माझ्या जन्मठिकाणी नाट्यसंमेलन भरवले गेले व सर्व रसिकांच्या साक्षीने ठराव करून 5 नोव्हेंबर हा माझा जन्मदिवस रंगभूमी दिन म्हणून जाहीर केला. जणू माझा पुनर्जन्मच झाला. त्यानंतर मात्र आजतागायत 5 नोव्हेंबरला नाट्यप्रेमी एकत्र येऊन माझा वाढदिवस साजरा करतात. मनोरंजन हा माणसाचा स्थायीभाव. त्यासाठी पोवाडे, भारूड, कीर्तन, दशावतारी खेळ, तमाशा ही साधने होती. पण नाटक हा प्रकार आला आणि मराठी रसिक प्रेक्षकांनी त्याला उचलून धरले आणि खऱ्या अर्थाने मी फुलत बहरत गेले. संगीत नाटकांचा काळ हा माझ्या अत्यंत आवडीचा काळ. खूपच भरभराटीचा काळ होता तो माझा. अजूनही ते मंतरलेले दिवस आठवतात आणि अजून आठवतात ते त्यावेळचे प्रेक्षक. नऊवारी साडी, त्यावर शाल, केसांचा अंबाडा, त्यावर आवर्जून माळलेला गजरा अशा त्या ललना आणि धोतर, कोट, टोपी, त्यावर घेतलेली शेल्याची घडी अशा वेशातील पुरुषवर्ग, अत्तराचा घमघमाट, हे प्रेक्षक म्हणजे माझ्या आठवणींच्या खजिन्यातील रत्नच. मानापमान नाटकाच्या वेळी तर नटांना मिळालेली लोकप्रियता व प्रयोगाला मिळालेले उत्पन्न याची मर्यादा आजही कोणी ओलांडू शकले नाहीत. याच काळात किर्लोस्कर, खाडिलकर व गडकरी यांच्या नाटकातील नायकांच्या भूमिका करून बालगंधर्वांनी मला म्हणजेच रंगभूमीला सुवर्णयुग दाखवले.
यानंतर मात्र 1920पर्यंत राजकीय व सामाजिक क्षेत्रात महत्त्वाचे बदल घडू लागले आणि मला परत एकदा उतरती कळा आली. स्वातंत्र्यपूर्वीचा काळ होता तो. स्वातंत्र्य लढा जोरात चालू होता. अशा अवस्थेत मला सावरले ते आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांनी व समकालीन नाटककारांनी. पण माझा बाज बदलला गेला. पौराणिक ऐतिहासिक विषयांना थोडे बाजूला ठेवून मी सामाजिक प्रश्नांच्या जवळ गेले. पु. ल. देशपांडे व कानिटकरांच्या नाटकांमुळे तर माझा प्रवास वेगळ्याच वाटेवरून सुरू झाला. काशीनाथ घाणेकर, प्रभाकर पणशीकर, विजय तेंडुलकर, डॉक्टर श्रीराम लागू, विनय आपटे, रोहिणी हट्टंगडी, विजया मेहता ही यादी संपणारी नाही. अशा दिग्गजांचा नाट्यप्रवास मी पाहिलाय. त्यांचे ते भारावलेपण, धडपड, रात्र रात्र जागून केलेल्या तालमी, त्यांचा तो जोश, संवादफेक माझ्या अंगाखांद्यावरून इकडून तिकडे अजूनही घुटमळत आहेत. अन्नदाते रसिक मायबाप ही बालगंधर्वांची हाक अजूनही अंगावर मोरपीस फिरवून जाते. मात्र काही गोष्टींची मला खंत वाटते. आजपर्यंतचा आढावा घेतला तर असे लक्षात येते की इंग्रजी नाटके मराठीत अनुवादित होतात, पण आपली प्रतिभेने समृद्ध असलेली मराठी नाटकं इंग्रजीत अनुवादित होत नाहीत. शेक्सपियरची सर्वच्या सर्व नाटके आपल्याकडे अनुवादित झाली आहेत. ती सादर होत असताना मला आनंदच होत असतो. पण मनात विचार येतो, आपले मराठी लेखन अजून सशक्त व्हायला हवे का? असो. लॉकडाऊनच्या 7-8 महिन्यांच्या काळात मी अगदी एकटी पडले होते. पण त्यानंतरच्या रंगभूमी दिनाच्या पूर्वसंध्येला काही अटींवर नाटकांचे पडदे उघडण्याची तिसरी घंटा वाजवली गेली. मी तुम्हाला भेटायला खूप आतुर झाले होते. परत ती लगबग सुरू झाली. तिकिटांची खिडकी उघडली, वातावरण उत्साही झाले आणि टाळ्यांच्या कडकडाटात तिसरी घंटा होऊन पडदा दूर झाला आणि मी तुम्हाला डोळे भरून पाहिले. हाऊसफुलचा बोर्ड पाहिला आणि परत सुरू झाले माझे सोहळे. तुम्हा रसिकांमुळेच माझा दिमाख आहे याची मला जाणीव आहे. एवढ्या वर्षांची माझ्या सेवेची ही परंपरा आजच्या गतिमान युगातही तुम्ही जपत आहात, त्यासाठी ज्ञात अज्ञात कलावंत, तंत्रज्ञ व सहाय्यक यांची मी खूप ऋणी आहे. काही उल्लेखनीय गोष्टी माझ्याबद्दलच्या. जगाचा विचार करता भारताची रंगभूमी अग्रेसर आहे. दिवसाला 3 प्रयोग करणारी मराठी रंगभूमी ही भारतातीलच नव्हे तर कदाचित जगातील एकमेव रंगभूमी असेल.
रंगभूमी दिनानिमित्त मराठी नाट्यक्षेत्रातील ज्येष्ठ कलाकारास विष्णुदास भावे गौरव पदक प्रदान करण्यात येते. आज मी अत्यंत समाधानी आहे. सामाजिक, विनोदी, मार्मिक, संवेदनशील, राजकीय अशा विविध विषयांवर आधारित नाट्यप्रयोगांचा मी सध्या अनुभव घेत आहे. उदयोन्मुख कलाकार नवनवीन कल्पना व प्रयोग माझ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवीत आहेत, याचे मला कौतुक व अभिमान आहे. काळाच्या ओघात झालेल्या बदलांना साथ देत मी नव्या पिढीशी समरस झाले आहे. त्यांच्या सृजनशीलतेने मी अधिकच संपन्न होत आहे. सध्या सोशल मीडियाच्या जाहिरातींच्या युगाने मला कैक वर्षांचे आयुष्य दिले आहे. शेवटी एवढेच सांगावेसे वाटते, एवढे चढउतार झाले तरी मराठी रसिक वर्ग आत्मीयतेने माझ्याकडे धाव घेतात व हेच माझे बलस्थान आहे. सदैव तिसऱ्या घंटेची वाट पाहणारी मी मराठी रंगभूमी. धन्यवाद.